नमस्कार, मी priyanka. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे लहानापासून मोठ्यापर्यंत सगळ्यांनाच आवडणारा पावसाळा स्पेशल भडंग. आणि ही चटपटीत bhadang recipe बनवायला अगदी सोपी. चला तर बनवूया. सगळ्यात आधी अर्धा किलो कुरमुरे घ्या आणि चाळणीने स्वच्छ चाळून घ्या. चाळलेले कुरमुरे 2 ते 3 मिनिटांसाठी गॅसवर गरम करून घ्या. पावसामुळे आलेल्या कुरमुऱ्याचा नरमपणा कमी होतो. त्यानंतर एक मूठभर सालीसकट लसूण घ्या आणि खलबत्त्यामध्ये छान असा ठेचून घ्या. आता गॅसवर कढई गरम करायला ठेवा. त्यामध्ये 1.5 वाटी तेल ॲड करा. तेल गरम झालं की त्यामध्ये वाटीभर शेंगदाणे ॲड करा. शेंगदाणे चांगले खरपूस तळून घ्या. सोबतच फुटाण्याची डाळ आणि खोबऱ्याचे काप खरपूस तळून घ्या. आता उरलेल्या तेलामध्ये मोहरी जिऱ्याची फोडणी करा. आता त्यामध्ये ठेचलेला लसूण ॲड करा. सालीसकट घेतलेला लसूण भडंगमध्ये छान लागतो. आता बारीक कट केलेली हिरवी मिरची ॲड करा. त्यानंतर मस्त हिरवगार असा कढीपत्ता ॲड करा. यामुळे भडंगला खूपच छान चव येईल. हे सगळं छान असं एकत्र परतून झालं की त्यामध्ये चमचाभर हळद ॲड करा. सगळ्यात शेवटी चमचाभर मिरची पावडर ॲड करा आणि गॅस बंद करा. केलेली फोडणी कुरमुऱ्यावर ॲड करा. त्यानंतर एक मोठा चमचा पिठी साखर ॲड करा. सगळ्यात शेवटी चवीपुरतं मीठ ॲड करायचं आणि चिमूटभर काळं मीठ ॲड करायचं. काळ्या मिठामुळे भडंग आणखी चटपटीत लागतो. आता हे सर्व साहित्य चमच्याने किंवा हाताने छान असं मिक्स करायचं. या पद्धतीने आपला साधा सोपा चटपटीत असा भडंग तयार झाला. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Bye bye.